महाराष्ट्र शासन नियोजन विभागाच्या अंतर्गत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगडचे खासदार सुनील तटकरे, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या प्रयत्नातून तसेच राष्ट्रवादी शहर अध्यक्ष जितेंद्र ठाकूर यांच्या संकल्पनेतून गोदावरी नगर येथे स्वागत कमानीचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी शहर अध्यक्ष जितेंद्र ठाकूर, शुभकुमार, सामू जॉर्ज, सुधाकर पाटील, अशोक शिरोळे, विलास पाटील, सचिन कदम, आशिष वर्तक, रामदास आगिवले, पप्पू शिरोळे, काशीनाथ महाडिक, साई वेल्हाल, जितू देशमुख, गोरख थळे, रफिक जटान, तजिम मुकादम, साहिल वाघमारे आणि इतर कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. पेण शहर हे नवी मुंबईच्या अगदी जवळ आल्याने आता शहरीकरण वाढत आहे. त्यामुळे शहरात मूलभूत सुविधा देखील झाल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे पेण शहरात विविध विकास कामांबरोबर सुशोभीकरण होणे गरजेचे आहे. हीच भावना ओळखून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगडचे खासदार सुनील तटकरे, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या प्रयत्नातून शहर अध्यक्ष जितेंद्र ठाकूर यांच्या पुढाकाराने गोदावरी नगर येथे स्वागत कमानीचा भूमिपूजन करण्यात आला आहे. अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News Channelला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.